नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
केस मागे घेता की डिसमिस करू, असं सुप्रीम कोर्टानं रोहित पवारांना फटकारले. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या सदस्य नोंदणी प्रकरणी सुप्रीम कोर्टानं रोहित पवारांना जोरदार फटकारलं आहे. एमसीएमध्ये रोहित पवारांनी चारशे आजीवन सदस्यांची बेकायदेशीर नोंदणी केल्याचा आरोप त्यांच्यावर होता. या सदस्यामध्ये कुटुंबातील व्यक्तींचा समावेश असल्याचंही म्हटलं जात होतं. या प्रकरणी केदार जाधव यांनी आक्षेप घेत सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती. यापूर्वी उच्च न्यायालयानं या प्रकरणावर अंतरिम स्थगिती दिली होती. सुप्रीम कोर्टानं या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. कोर्टानं रोहित पवारांना थेट विचारणा केली की तुम्ही बेकायदेशीर कामं करता, केस मागं घेता की डिसमिस करू? या कठोर भूमिकेनंतर रोहित पवारांनी अखेर हे प्रकरण मागं घेतलं. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयामुळे एमसीए सदस्य नोंदणीतील अनियमितता आणि त्यावरील कायदेशीर कारवाई पुन्हा एकदा चर्चेत आली आहे.